नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. नविन वर्षापासुन कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी व इतर तत्सम निधीच्या जमा रकमेवर 7.1% व्याज मिळेल अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. याबाबत परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेलं आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुनी पेन्शन योजना अंतर्गत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना लागू आहे. अशा योजनांवर केंद्र सरकारकडून विशिष्ट व्याजाची रक्कम दिली जाते. सदर व्याज हे वर्षातून 3 वेळा म्हणजे तिमाही सुधारित करण्यात येते. या संदर्भात अर्थ मंत्रालयाकडून दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी जमा रकमेवर तसेच तत्सम जमा रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सुधारित व्याजदर अदा करण्यास परवानगी देण्यात आली आहे. यानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून ते दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत भविष्य निर्वाह निधीमधील जमा रकमेवर तसेच तत्सम निधीच्या जमा झालेल्या रकमेवर 7.1% व्याजदराने व्याजदर लागू राहणार आहे. सन 2022-23 मध्ये भविष्य निर्वाह निधीच्या जमा रकमेवर 8.15% सर्वाधिक व्याजदर देण्यात आला होता. तर मागील वर्षात देखील भविष्य निर्वाह निधीचे व्याजदर हे 7.10%च होते. आणि याबाबत परिपत्रक इथं आपण दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.